आता हे भाजलंय आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि यातच आता मी कोथिंबीर टाकतेय. कोथिंबीरचे डेटसुद्धा घेतलेत हे बघा मी, कारण निवडताना मी कोथिंबीरचे डेट सोडत नाही, हे मी घेते कारण हे वाटणासाठी खूप चांगले आणि वाटण खूप छान टेस्ट येते भाजीला. त्यामुळे डेट कोथिंबीर निवडताना कधीही तुम्ही वेस्ट करू नका, ते देठ बाजूला ठेवा आणि ते वाटणामध्ये टाका, बघा किती छान टेस्ट येते. आणि आता हे सगळं आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. त्यात मी टाकणार आहे थोडे एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि हे चांगलं मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. मी लगेच ग्राइंड करणार नाहीये कारण हे थोडं आता गरम आहे, मी यात फक्त टाकून ठेवते. हे बघ, आता हे वाटण मी करून घेणार, त्यात मी थोडासा मालवणी मसाला टाकणार आहे आणि थोडं पाणी टाकून अशी पेस्ट बनवून घेणार आहे त्याची. मालवण स्टाईल बनवणार आहे तर मालवणी मसाला पाहिजेच, त्यामुळे यात टाकते मी एक चमचा मालवणी मसाला आणि हे पाणी टाकून आता ग्राइंड करून घेते. तर हे बघा मी कुकर गरम करायला ठेवलं आणि त्यात मी तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला राई जिरं वगैरे काही टाकायचं नाहीये. असं लसूण ठेचून टाकायचं. लसूण ठेचून टाकल्याने छान अशी बिरड्याला टेस्ट येते, त्यामुळे लसूण असा मस्त ठेचायचा तो आणि मग टाकायचा. आणि कढीपत्ता, हे बघा लसणाचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण टाकूया त्यात थोडा कांदा. आता वाटणामध्ये कांदा टाकलेला होता, जर तुम्ही आता कांदा नाही टाकला तरी चालेल, पण मी थोडासा टाकतेय.
हे बघा, लसूण असा मस्त असा लाल झाला पाहिजे. कांदा परतला की टोमॅटो टाकूया. आता यात मी टाकतेय धना जिरा पावडर, त्यानंतर हळद, काश्मीरी मिरची पावडर. बस एवढ्याच गोष्टी टाकणार आहे मी. आणि मालवणी मसाला तर मी त्यात वाटणामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे मी पुन्हा टाकणार नाही आहे. तुम्हाला जर गरम मसाला यात ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण मालवणी मसाल्यामध्ये सगळं मिक्स असतंच. पण तुम्हाला गरम मसाला किंवा एक्स्ट्रा कोणताही मसाला टाकायचा तरी टाकू शकता. यात हे वाटण टाकून घेऊया. चांगलं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. माझा व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्याकडून अजून कोणती रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला ती नक्की दाखवेन. पण हे वाल टाकून घेऊया. ते सुद्धा दोन मिनटं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे.
हे परतून झालं की आता आपल्याला हे मी कुकरमध्ये लावतीये, दोन तीन शिट्ट्या मी याला करणार आहे. तुम्हाला टोपात शिजवायचं असेल तरी शिजवू शकता, पण वालाला कसं थोडासा वेळ जातो, म्हणजे तेच आपले दहा पंधरा मिनिटं शिजवण्यापेक्षा जर आपण ते कुकरला लावले तर काय होतं, एकदम छान असे वाल ते शिजल्यानंतर खूप छान एकजीव होतात, घट्टसर आपला रसा होतो आणि लागतं सुद्धा टेस्टी. आणि टोपामध्ये कसे आपले दाणे दाणे राहतात त्यामुळे ती तशी टेस्ट येत नाही, पण कुकरमध्ये जितकं जास्त शिजणार तितकी ती टेस्ट रशाला छान येते, म्हणून मी कुकरमध्येच लावते. तर आता मी याच्यात पाणी टाकते. साधारण मी आता हे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि इतकं पाणी पुरेसं आहे. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे सगळं मिक्स करून झालं की आता आपण आता आपण याला झाकण लावूया आणि दोन किंवा जास्तीत जास्त तीन शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या, आणि त्यानंतर आपण बघूया. तर आता मस्त अशा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपलं हे वालाचं बिरडं रेडी झालेलं आहे. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि मस्त आपले हे वाल शिजलेले आहेत. हे एकदम जास्त असे शिजवायचे, जास्त शिजण्यासाठी मी कुकरमध्ये लावते कारण छान असं छान शिजले पण जातात आणि मस्त असे घट्टसर आपली ही उसळ हे रस्सा तयार होतो. आणि बघा मस्त असा कलर पण आलेला आहे त्याला. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
आणि आपलं हे सुंदर असं वालाचं बिरडं रेडी झालेलं आहे. बघा किती सुंदर त्याला थिकनेस आलेला आहे आणि खूप टेस्टी बनतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.